आपली समिती
बोलायचं आम्ही विनंती करू की बा साहेब खाली या बा सर
दादा दादा इकडे बघा ना, हा बघ, आज सरळ
गाळेधारक संघटनेचा, गाळेधारक संघटनेचा, अरे कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही, गाळेधारक संघटनेचा, सोळा मार्केट गाळेधारक संघटनेचा, गाळेधारक संघटनेचा, कोण म्हणता देणार नाही, कोण म्हणता देणार नाही. सोळा मार्केट विकसित मार्केट असोसिएशनचा.
जे गाडेधारक आहे यांचा बंद आहे दोन वाजेपर्यंत, काय मागण्यांसाठी हे बंद आहे?
पहिल्यांदा मी सर्व जळगाववासियांना नमस्कार करतो आणि आज आम्ही सर्वच गाळेधारक संघटना जी आहे आमची, सर्वच पदाधिकारी असतील, सदस्य असतील, सर्व या ठिकाणी नगरपालिकेला म्हणजे आपले जे आयुक्त आहेत साहेब ढेरे साहेब, मला असं वाटतं त्यांना निवेदन देण्यासाठी आम्ही या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. आपल्याला सर्वांना कल्पना आहे की दोन हजार बारापासून ही आमची लढाई सुरू आहे. निव्वळ आमच्या गाडेधारकांना योग्य न्याय मिळावा, सुवर्ण मध्य त्यांनी साधावा शासनाने आणि प्रशासनाने, या दृष्टीने आमची लढाई सुरू आहे. दोन हजार बाराला काही मार्केट दोन हजार तेराला त्यांची मुदत संपलेली आहे. म्हणजे दोन हजार बाराच्या पूर्वीसुद्धा कमीत कमी तीस पस्तीस वर्षापासून आमचे गाळेधारक या नगरपालिकेच्या कॉम्प्लेक्सेसमध्ये दुकानांमध्ये व्यवसाय करतायत. यामध्ये चार मार्केट जर आपण सोडले, मोठे मार्केट्स, त्यांचं नाव मी काही घेऊ इच्छित नाही, पण बाकीची जी सोळा मार्केट्स आहे या सोळा मार्केटची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. या सोळा मार्केट जे आहेत आपल्याला कल्पना आहे. मी शिंदे साहेबांनासुद्धा सांगितलं त्यावेळेला की साहेब या ठिकाणी आमची जी मार्केट्स आहे, उदाहरणार्थ भास्कर मार्केट असेल, बाबासाहेब आंबेडकर मार्केट असेल, शाहू मार्केट असेल, त्यानंतर हां आंबेडकर, नानीबाई हॉस्पिटल आणि ते एक मार्केट तर भोईटे मार्केट ते सुद्धा गरीबच आहेत, पण ते मार्केट तर तेव्हापासून बंदच आहे, जवळजवळ चार पाच वर्षापासून बंद आहे. ते आज तिथले गाळेधारक बिचारे त्यांचे खायचे हाल होत आहेत, मुलांचे प हाल होत आहेत, अशी परिस्थिती आहे. पण शासन किंवा प्रशासन असं गांभीर्याने गांभीर्याने बा व गोष्ट घेतच नाही आहेत ते. तर आता आम्ही तीच तीच आमची लढाई की दोन तीन दिवसापासून आम्ही पेपरमध्ये सारखं वाचतो आहोत की गाळेधारकांचा दोन आठवड्यामध्ये निर्णय होईल.
दोन वेळा बैठक झालेली आहे, दोन तीन आठवड्यामध्ये निर्णय होईल. आणि आपले जे आमदार साहेब आहेत राजेमामा भोळे शहराचे, आणि त्यांनी उल्लेख केलेला होता काल परवा दोन्ही दिवस की जवळजवळ म्हणजे रेडी रेकनर जे आठ टक्के सुरुवातीला शासनाचं चाललं होतं, म्हणजे रेडी रेकनर आठ टक्क्याप्रमाणे जर विचार केला तर दीड लाख रुपये एका वर्षाचं भाडं होतं. आणि एवढे कमवतात का आमचे गाळेधारक, त्याचा तर विचार केला पाहिजे. करताना कुठलाही निर्णय जे तुम्ही घेतात त्यावेळेला गाळेधारकांना तुम्ही विश्वासात घेतलं पाहिजे, त्यांच्या अडचणी काय त्या ऐकल्या पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. आता वास्तविक शासनाच्या मगाशी राजेश कोतवालने सांगितलंच की शासनाचे निर्देश असे आहेत की समिती जी त्यांनी नेमलेली आहे, नगरपालिकेचे बहुतेक अधिकारी त्याच्यामध्ये आहेत आणि त्यामध्ये गाळेधारक तज्ज्ञ म्हणून जी व्यक्ती असेल त्या व्यक्तीला समाविष्ट करावा असा उल्लेख केलेला आहे शासनाच्या पत्रामध्ये. पण यांनी हेतू थांब, मी बोलत असतोय,
आमच्या गाळेधारक आमच्या गाळ्याधारकांची अशी इच्छा आहे की अध्यक्षांना या समितीमध्ये घेण्यात यावं.
मला बोलू दे ना. तर त्यांनी हेतू पुरस्कार आमचे तज्ज्ञ जे असतील किंवा माझ्या गाळेधारक संघटनेच्या इच्छा आहे की मला त्या ठिकाणी समितीमध्ये घ्यायला पाहिजे असं मी पत्र पण दिलेलं आहे आम्ही आयुक्तांना. पण त्याचा विचार न करताना त्यांच्या नगरपालिकेचा जो वकील आहे त्या वकिलाचा समावेश केलेला आहे. आता नगरपालिकेचा वकील आमची बाजू मांडू शकेल का, आमच्या बाजूने बोलेल का, त्याला काही अडचणी माहिती आहे का आमच्या? नगरपालिकेचा वकील म्हणजे आमचं गाळेधारकांचा कोणी प्रतिनिधी घेतला नाही आणि मग कशी कसा तुम्ही निर्णय घेणार? तर अशा पद्धतीने काल परवा जे दिले त्यांनी की रेडी रेकनरच्या पाच टक्क्याप्रमाणे, पाच टक्क्या म्हणजे what is दिस, पाच टक्के? अरे आमची लढाई आहे की फक्त दोन टक्क्यापर्यंत आमचे जे गरीब गाळेधारक आहेत त्यांच्यासाठी तुम्ही दोन टक्क्यापर्यंत तो निर्णय घ्या, तरच आमचे गाळेधारक त्या ठिकाणी व्यवसाय करू शकतील. नाही तर पाच टक्क्याप्रमाणे तर म्हणजे दुकानं काय, दुकान तर सोडावे लागतीलच, पण घरदारं विकावं लागतील, एवढं भाडं त्याचं ने होतं आहे. कारण मागचे थकबाकीचं आहे ते मागे लागलेलं आहे दोन हजार बारापासून दोन हजार एकोणीसपर्यंत असे सात सात वर्ष त्यांनी आम्हाला कुठलेही आमच्याबद्दल त्यांनी निर्णय घेतलेला नाही आहे. आणि ते इतकं पाच टक्के शक्यच नाही, शक्यच नाही, आम्ही कदापि भरू शकत नाही काही झालं तरी. म्हणून शासनाने प्रशासनाने याचा गांभीर्याने विचार करावा, अन्यथा आम्ही पूर्वीप्रमाणेच आंदोलन करणार आहोत. दोन हजार बारा नंतर जे आम्ही आंदोलनाला सुरुवात केली
आपल्याला किती रे रेडी रेकनर रेट हवा आहे आता?
दोन टक्के, कारण जे गरीब गाळेधारक आहे त्यांचे महिन्याचे उत्पन्न पंधरा हजार, जास्तीत जास्त पंधरा हजार आहे.
दीड ते दोन टक्के.
कारण कालनी कालन्या ज्या आहेत आपल्या जळगाव शहरामध्ये त्या कालन्यांच्या लगत ही मार्केट्स आहेत. आता का कालनीतले जे लोक असतात ते सुद्धा त्या जवळच्या मार्केटमध्ये नाही जात, जे पूर्वीचे जे मा मार्केट आहे प्रसिद्ध त्या मार्केटमध्ये डायरेक्ट जातात, तिथे खरेदी करतात. बाकीच्या मा मार्केट जे आहे आमचे रोड साईडला जे मार्केट त्यांचा फक्त काही बरा व्यवसाय होतो, तरीसुद्धा बारा तेरा हजाराच्या जवळपास होतो. मग बारा तेरा हजार असताना तुम्ही पाच टक्क्याप्रमाणे तो हिशोब कुठे जातो त्याचा विचार करा तुम्ही. तर आम्हाला म्हणजे दोन दिवसापासून असं वाचण्यात आलं की गाळेधारकांचा निर्णय होतो आहे आणि आम्ही पाच ते सहा टक्क्यापर्यंत रेडी रेकनरप्रमाणे भाडं वसूल करणार आहोत असं.
मार्केट असोसिएशनमार्फत अ, गाळे बंद आंदोलन आम्ही या ठिकाणी महानगरपालिकेच्या प्रशासनासमोर केलेलं आहे आणि आज दिवसभर आम्ही आज दुकानं बंद ठेवणार आहे. ते दुकानं बंद ठेवण्याचं कारण हेच आहे की गेल्या तेरा वर्षापासून आमच्या दुकानांना एक म- दुकानदारांवर एक टांगती तलवार गेल्या तेरा वर्षापासून या ठिकाणी ल- आहे आणि ती टांगती तलवार या प्रशासनाने काढावी. त्यासाठी आम्हाला आमचे अ, मंत्री महोदय, आमदार महोदय, पालकमंत्री महोदय हे सर्व सहकार्य करायला तयार आहेत. पण आमचा जो विरोध आहे आणि ह्या आमच्या अ, मागणीला विरोध फक्त प्रशासनाचा आहे, महानगरपालिकेचा आहे. कारण की मंत्री महोदयाचं गा गेल्या अ, दीड वर्षापूर्वी <clears throat> मा- आताचे मुख्यमंत्री देवेंद्र अ, साहेब फडणवीस साहेब यांनी लक्षवेधी मांडून जळगाव शहराचा महानगरपालिकेच्या गाळेधारक गा दा गाळेधारकांचा विषय मांडला होता आणि त्यांनी हा विषय केला होता की झिरो प पॉईंट सातपासून ते दोनपर्यंतचं या गाळेधारकांना रेडी रेकनरचा रेट द्यावा आणि यांना या रेडी रेकनरनुसार यांना अ, भाडे आकारण्यात यावं असा अ, त्या टायमाला त्या टायमाचे उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी आदेश देऊनसुद्धा प्रशासन त्याच्यावर गंभीर अ, गंभीररित्या त्याच्यावर दखल घेत नाही आहे. आणि आमचं आज हे आंदोलन त्यासाठीच आहे की आम्हाला दोन टक्क्याच्या आत किंवा झिरो पॉईंट सेवन टू दोनपर्यंतचा आम्हाला रेडी रेकनरचा दर या ठिकाणी लावावा. आणि जर अथवा या आज आम्हाला आयुक्त साहेबांकडनं जर या गोष्टीचं आम्हाला हे आश्वासन नाही मिळालं तर आम्ही आज जे आंदोलन करतो याच्यानंतर याच्यापुढे खूप मोठ्या तीव्रतेने आंदोलन, उपोषण, साखळी उपोषण, आमरण उपोषण जसं आम्ही गेल्या दोन वर्षापासून करत आलेलो आहे तसं आम्ही उपोषण करू.